बुस्टरचे काही नवीन उत्पादनं आले, त्याबद्दल दोन मिनिटात मी तुम्हाला माहिती सांगतो. याच्या आधी काही उत्पादनांची माहिती दिली. B G M H nine one zero one B P G hundred हा मका आहे. बियाणं रबीमध्ये थोडंसं होतं, एकदम खूप मोजक्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं आहे, पण खरीपामध्ये याचं बियाणं उपलब्ध होईल. अत्यंत उत्पादन क्षमता चांगली असलेला हा मका आहे. शेंड्यापर्यंत भरतो, जास्त लाईन आहे, जास्त लाईनची संख्या आहे, आकर्षक रंग आहे, कणसाच्या ओळीत पस्तीस ते चाळीस दाणे आहेत, ताटाची उंची दोनशे वीस ते दोनशे तीस सेंटीमीटर, खूप चांगला आहे. या येणाऱ्या खरीपामध्ये तुम्हाला मिळालं तर नक्की घ्या. पंढरी ही जो आपली बाजरी आहे, उन्हाळी बाजरीसाठी स्पेशल, खरीपासाठी नाही, उन्हाळीसाठी. खरीपापेक्षा उन्हाळी बाजरीमध्ये प्रचंड खूप चांगलं येणारी बाजरी म्हणजे बुस्टर पंढरी. या बाजरीचं वैशिष्ट्य काय आहे? कणसाची लांबी लांब आणि घट्ट कणीस आहे, पंचवीस ते अठ्ठावीस सेंटीमीटर लांबी आहे जवळपास, लांब कणीस आहे मस्त आणि घट्ट आहे, पक्ष्यांचा त्रास कमी होतो घट्ट असल्यामुळं. झाडाची उंची एकशे पासष्ट ते एकशे सत्तर सेंटीमीटर आहे, मध्यम आणि ताट वाढतं, लोळत नाही झाडं. या उन्हाळी बाजरीमध्ये सगळ्यात मोठी अडचण काय, हवा आली, वारं वावदान आलं की झाडं पडतात, लोळतात, मग काढणीला त्रास होतो. मात्र हे कडक असल्यामुळं, ताट उभं राहत असल्यामुळं लोळत नाही. सा या बाजरीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोग आहे आर्गट आणि गोसावी रोग, तर या रोगांना ही बाजरी सहनशील आहे. कालावधी हा शंभर ते एकशे दहा दिवसाचा आहे. पाण्याचा ताण थोडाफार कमी जास्त पाणी झालं तरी काटक वाण आहे. हे वाण पाण्याचा ताण सहन करणारं काटक वाण आहे आणि भरपूर उत्पादन क्षमता आणि खाण्याला सुद्धा चवदार बाजरी आहे. ज्या शेतकऱ्यांना उन्हाळी बाजरी पेरायची आहे अशा शेतकऱ्यांसाठी त्यांना जर मिळाली तर बुस्टर पंढरी ही बाजरी आम्ही अवश्य तुम्ही पेरा, खूप चांगली बाजरी आहे. भेंडी ही सुधारित भेंडी आहे, कंपनीची संशोधित, सुधारित नाही, संशोधित भेंडी, संकरित नाही, हायब्रिड भेंडी नाही, तरी सुद्धा म्हणजे संकरित नसल्यामुळे याची किंमत खूप स्वस्त आहे, बियाणं फार स्वस्त आहे, पण उत्पादन क्षमता संकरितच्या बरोबरीची आहे. पंचेचाळीस दिवसानंतर पहिलं तोडणी होते. आकर्षक हिरव्या रंगाची फळे, उत्तम चव आहे. फळाची लांबी बारा ते पंधरा सेंटीमीटर आहे. तोडणीस लवकर तयार आणि उत्पादन अधिक आहे. सरळ वाण, कमी पाणी व जास्त फळ आहे. कमी पानांमुळे दाटणी नाही, हवा खेळती राहते, कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव कमी येतो आणि येलो मोझॅक रोगास सहनशील. अशी जे भाजीपाला उत्पादक शेतकरी आहेत त्यांना जर मिळाली तर हे लुसी जी आहे भेंडी, सुधारित भेंडी, संशोधित भेंडी ही आपण नक्की घ्यावी. कडवळ हे अत्यंत महत्त्वाचं. तुम्ही जर जनावर असतील, तुमच्याकडे बैल असतील किंवा तुमच्या गाई म्हशी असतील, दुधाचे जनावर असतील तर हे अत्यंत फारच फायद्याचं कडवळ आहे.
तुम्ही जे जनरल कडवळ पेरता त्याचा पहिला तोडा होतो, दुसऱ्या तोड्याला त्याचा अर्धच दिसतं आणि तिसऱ्या तोड्याला काहीच राहत नाही. जनावरं पूर्ण खात नाही, काळी निब्बर असते, प्रोटीन जास्त नसतात, तसंच ताटं पडतात. मात्र हे जे जिराफ नावाचं कडवळ आहे, उंच वाढणार आहे, त्याच्यामुळे त्याला नाव जिराफ दिलंय. याचं जास्त प्रथिन आहे, याच्यामध्ये प्रोटीन्स जे हे मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे चवदार आहे, पाचक चारा आहे, त्यामुळे जनावरं ते काही शिल्लक ठेवतच नाही, सगळं टाळ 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 सगळं खाऊन टाकतात. जास्त प्रोटीन्स, चवदार चारा पूर्ण खाते जनावर, आवडीन खातात. पानाचा आकार मोठा, चाऱ्याचं प्रमाण जास्त, लुसलुसीत पानं आहेत, मोठाले पानं आहेत, त्यामुळं चारा भरपूर निघतो, आवडीनं खातात जनावर. उंच वाढणारे आणि मजबूत खोड, मजबूत खोड असतं आणि उंच वाढतं, चारा भरपूर निघतो, आवडीनं खातात, प्रोटीन जास्त असतात आणि बाजारातील इतर चाऱ्यांपेक्षा उत्तम आणि फायद्याचं. मी जे म्हटलं तुम्हाला तुम्हाला शंभर सव्वाशे रुपये किलोला जे पाकिट मिळतात, दीडशे रुपये किलोला मिळतात, त्याच्यापेक्षा हे थोडंसं किंमत त्याची जास्त आहे. पण याचे तिन्ही तोडे सारखे निघतील. पहिला तोडा जसा निघाला फक्त बुडापासून तोडायचं, त्याला कापायचं, जास्त वर ते हे सोडायचं नाही, बुडाच्या जवळून एक इंचापासून कापा, त्याला खूप चांगला चारा मिळेल, भरपूर चारा मिळेल, पौष्टिक चारा मिळेल, जनावरं आवडीनं खातील. असा कडवळ हा बीप आपला जिराफ, बुस्टर जिराफ नावानं आहे. पालक ऑल ग्रीन, जे काय पालक पे म्हणजे भाजीपाला घेणारे शेतकरी त्यांच्यासाठी आपला नोटिफाईड पालक आहे ऑल ग्रीन. आकर्षक गडद हिरवा रंग आहे, पानाचा आकार पंधरा ते वीस सेंटीमीटर लांब आणि पाच ते सहा सेंटीमीटर रुंद आहे. पहिली कापणी लागवडीनंतर पंचवीस दिवसांना होते, पंचेचाळीस दिवसाचा कालावधी आहे. मल्टी कटिंगसाठी योग्य आहे, तीन कटिंग आणि चांगली ठेवण्याची गुणवत्ता. हा पालकसुद्धा बाजारात उपलब्ध आहे. त्यामुळे जे जे शेतकऱ्यांना जे जे नवीन तुम्ही ते पीक घेत असाल तर ते नक्की घ्या आणि त्याची गुणवत्तेची खात्री मी तुम्हाला देतो. तर मंडळी हे सगळं झालं. कांद्याचं तुम्हाला माहीत आहे.